Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिरजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. मुख्यमंत्री शंभर दिवस उपक्रमाची पिंपरी चिंचवड महापालिका अत्यंत प्रभावीपणे अंमलबजावणी करत आहे. या कामाची पाहणी करण्यासाठी गुरुवारी क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडियाच्या सुब्रतो घोष, एच बी चावला, जयेश यादव या अधिकाऱ्यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला भेट दिली आणि कामकाजाची पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, विजयकुमार खोराटे, तृप्ती सांडभोर तसेच विभाग प्रमुख उपस्थित होते. नागरिकांना सर्वोत्तम सेवा देण्यासाठी महानगरपालिकेच्या वतीने विविध विभागांमध्ये राबविण्यात येत असलेल्या उपक्रमाचे संघ संगणकीय सादरीकरण आयुक्त शेखर सिंह यांनी अधिकाऱ्यांसमोर सादर केले. क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडिया या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट शासकीय कार्यालयातील विविध उपक्रमाची गुणवत्ता तपासणे आणि त्याचा वस्तुनिष्ठ अहवाल शासनास सादर करणे हे असून ही संस्था विविध क्षेत्रांमध्ये गुणवत्ता सादर सुधारण्यासाठी काम करते. महानगरपालिकेची गुणवत्ता तपास तपासण्यासाठी आलेल्या क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडिया अधिकाऱ्यांनी महानगरपालिकेच्या मुख्य प्रशासकीय भवनातील चारही मजल्यावर प्रत्यक्ष स्थळ पाहणी केली. यावेळी अधिकाऱ्यांनी महानगरपालिकेत अभिलेख, स्वच्छतागृह, नागरिक बैठक व्यवस्था, नागरिक सुविधा केंद्र, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, माहिती फलक, जिन्यामधील शालेय विद्यार्थ्यांनी लावलेले चित्र, दिव्यांग बांधवांसाठी असलेल्या सुविधेची प्रत्यक्ष स्थळ पाहणी केली. तसेच प्रत्येक विभागाला भेटी देत अभिलेख मांडणी देखील पाहिली. यावेळी स्थापत्य विभागातील झाडांच्या कुंड्यांची सजावट पाहून समाधान व्यक्त केले. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.